भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथील पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक आहिरे साहेब यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने head constable Bharatkumar Chaudhari, police अंमलदार दीपक सोनवणे, प्रकाश बोर्डे, नारायण चारवंडे असे खाजगी वाहनाने पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्तदार यांच्यामार्फत माहिती मिळाली की मौजे तळेगाव येथे तळेगाव ते फुलंब्री जाणारे मेन रोडवर एका पत्र्याच्या शेडच्या बाजूला इसाम समाधान औचितराव फलके हा इसाम ताब्यात घेऊन अवैध देशी दारू बाळगून असल्याची चोरटी विक्री करत आहे. सदरची माहितीवरून मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी सहा वाजता छापा मारला असता इसाम नामे समाधान औचितराव फलके, वय पंचवीस, तळेगाव हा त्याच्याजवळ एक पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये अवैध देशी दारू बाळगताना मिळून आला. त्याच्या झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एकूण छप्पन्न देशी दारूच्या बाटल्या, किंमत पाच हजार सहाशे रुपयाच्या देशी दारूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच तळेगाव येथे आदिती अर्बन बँकेच्या बाजूलाच असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम पत्त्यावर पैसे लावून तीन पत्ती नावाचा जुगाराचा खेळ खेळत असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन छापा मारून सदर ठिकाणी ताब्यात घेऊन इसमांच्या ताब्यातून रोख रक्कम, मोबाईल फोन, मोटरसायकल असे एकूण दोन लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.